तांत्रिक कारणामुळे मोनोरेल ही बंद पडली, यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत अग्निशमन दलाचे काही अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, कशामुळे नेमकी ही मोनोरेल बंद पडली आणि किती प्रवासी होते?
अंदाजे सकाळी सात वाजता ही सदर मोनोरेल गाडगे महाराज चौक ते चेंबूर दरम्यान चालवली जात होती. सदर मोनोरेल ट्रेन ही मुकुंदराव आंबेडकर मार्ग जी टी पी या कॉर्नरला बंद पडली, टेक्निकली बंद पडली असं सध्या आमच्या निदर्शनात आलं आहे. एकूण सतरा माणसं मोटरमनसहित आतमध्ये अडकली होती. मुंबई अग्निशमन दलाला सात वाजण्याच्या दरम्यान कॉल मिळाला. त्याच्यानंतर आमचे रावळे कॅम्प, भायखळा आणि वडाळा अग्निशमन केंद्रावरून स्पेशल अप्लायन्सेस आणि बाकीचे जे आवश्यक व्हेकल आहेत, rescue van, T T L, A L P सर्व गाड्या टर्नआउट केल्या. आल्यानंतर आमच्याबरोबर मोनोरेलची टीमही आली होती. त्यांचे सुरक्षा अधिकारी, अग्निशमन अधिकारी यांनी एकत्र जॉईन आम्ही येईपर्यंत तिथे रॅम्प लावून, सदर ट्रेनला रॅम्प लावून अडकलेले सतरा प्रवासी सुखरूप त्यांनी बाहेर काढले आमच्याबरोबरच आणि त्यांना जी टी पी रेल्वे स्टेशनला नेऊन व्यवस्थित सोडून दिलेलं आहे. आत्ता सध्या आतमध्ये कुणी अडकलेलं नाही आहे. ट्रेन का बंद पडली त्यांची टेक्निकल टीमचं काम चालू आहे, इन्व्हेस्टिगेशन. सदर ट्रेन बंद पडलेली ट्रेन ही रॅम लावून तिला कपलिंग करून आता दुसऱ्या स्टेशनला, जिथं त्यांचं रिपेअर स्टेशन आहे तिथे घेऊन जाण्याचं काम चालू आहे आणि त्यानंतर थोड्याच वेळात परत सेवा मोनोरेलची सेवा ही प्रवाशांसाठी चालू होईल असे त्यांचे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
आता कपलिंग करून ती मोनोरेल कारशेडमध्ये घेऊन जायला तरी अंदाजे किती वेळ लागेल?
एक अर्धा तासाचा टाईम त्यांनी दिलेला आहे. अर्ध्या तासामध्ये कपल करून तिला त्या रिपेअर स्टेशनला घेऊन जाणार आहेत. त्याच्यानंतर मग टेक्निकल टीम त्यांची पाहणी करून पुढील सेवा मुंबईकराला चालू करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
एकंदरीत सतरा प्रवासी होते, सर्व सतरा प्रवासी हे सुखरूप बाहेर काढण्यात आले आहेत.
सर्वांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे, कोणाला काही इजा नाही आहे. अजूनही चौकशी केल्यास आतमध्ये कोणी अडकलेला पण नाही आहे. सध्या ऑपरेशन आता संपलेलं आहे.
तर ते आपल्याबरोबर अग्निशमन दलाचे अधिकारी ज्यांनी सांगितलं आहे की सर्व सतरा प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर काही तांत्रिक कारणामुळे ही मोनोरेल बंद पडली आहे आणि आता ही मोनोरेल ही आता कारशेडमध्ये कपलिंग करून एक अर्ध्या तासामध्ये घेऊन जाण्यात येणार आहे. कॅमेरामॅन अजित कदमसह ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.